Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
maval लोकसभेचे अधिकृत उमेदवार सौ.माधवीताई जोशी यांनी लोणावळ्यात घेतली पक्ष कार्यकर्त्यांची भेट. दिनांक 21 एप्रिल 2024 वार रविवार रोजी vanchit बहुजन आघाडी maval लोकसभेचे अधिकृत उमेदवार सौ.माधवीताई जोशी यांनी लोणावळ्यात येऊन vanchit बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची भेट घेतली. तसेच सिद्धार्थनगर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि कलशाचे दर्शन घेतले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून प्रचाराची सुरुवात देखील करण्यात आली. यावेळेस लोणावळा शहर कमिटीकडून त्यांचा सत्कार सोहळा करण्यात आला व लोणावळा शहर कमिटी प्रचारासाठी कसलीच कसर सोडणार नाही अशी ग्वाही देखील त्यांना देण्यात आली. या प्रसंगी पदाधिकारी उपस्थित होते. दयानंद रोकडे, प्रसिद्धी प्रमुख vanchit बहुजन आघाडी maval तालुका, संजय भाऊ कांबळे, कार्याध्यक्ष vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, विशाल युवराज कांबळे, महासचिव vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, अब्दुलभाई शेख, उपाध्यक्ष vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, रोशन रणपिसे, उपाध्यक्ष vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, रोहन कांबळे, उपाध्यक्ष vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, रोहन गायकवाड, जयंती कमिटी अध्यक्ष vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, सोनू कदम, संपर्क प्रमुख vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, मिलिंद गायकवाड, संघटक vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, हरीश वाघमारे, संघटक vanchit बहुजन आघाडी लोणावळा शहर, महिला आघाडीचे संगीता अवचर, अध्यक्ष महिला आघाडी, रत्नप्रभा देशपांडे, आशालता वाघमारे, अलका माने, सुशीला गायकवाड आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Majha 24 तास घडामोडी, लोणावळा.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.